Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
पुन्हा मुख्यमंत्री त्यांना केलं नाही, साहेब थांबले नाही, नाराज झाले नाही. पुन्हा साहेबांनी शेवटी सत्ता येते जाते, सत्तेची माज कधी नसली पाहिजे. साहेबांनी जेव्हा साहेबांना मुख्यमंत्री नाही केलं, साहेबांनी स्वतःहून घरून फोन केला, अमित शाह साहेबांना फोन केला, आपल्या पंतप्रधान साहेबांना फोन केला आणि तुम्हाला जो पडतो निर्णय घ्या. कधी सत्तेसाठी रागवले नाही, रुसले नाही, फुगले नाही. ज्या ज्याप्रमाणे पक्षाची शिस्त आहे वरिष्ठ निर्णय मानण्याचा सांगायचा उद्देश एवढा आहे, मुख्यमंत्री मला केलं नाही म्हणून साहेब रुसून बसले नाही. दान धर्म करणारा, सर्वांना उरून पुरणारा आपला नेता आहे.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, तुमच्या आमचे सर्वांचे प्रेरणास्थान धर्मवीर दिघे साहेब यांना नतमस्तक होऊन व्यासपीठावर तुमचे आमचे सर्वांचे लाडके नेते प्रकाशजी पाटील साहेब, ज्यांच्या नावातच भगवान आहेत ते निलेशजी सांबरे साहेब, व्यासपीठावरील माझे सर्व सहकारी, समोर बसलेले माझे सर्व संपर्क प्रमुख, महिलागडी, सर्व प्रमुख कार्यकर्ते, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, बऱ्याच महिन्यानंतर आपण सर्व प्रमुख कार्यकर्ते आज जमलेलो आहोत. या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, तुमचे आमचे प्रेरणास्थान आताचे उपमुख्यमंत्री आणि पक्षप्रमुख माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी पूर्ण महाराष्ट्र एका भगवामय केला. बाळासाहेबांच्या विचाराची खऱ्या अर्थाने सुरुवात केली. बऱ्याच वर्षापूर्वी आपण बाळासाहेबांचे विचारही विसरलो होतो, सर्व शिवसैनिक गुदमरले होते, कारण आपण सर्व बाळासाहेबांचे, दिघे साहेबांचे सच्चे शिवसैनिक होतो. आणि ही वाट, त्यांच्या विचाराची वाट कोण लावून वाट आपल्याला जर त्यांनी दाखवून दिली असेल ते आपले तुमचे आमचे सर्वांचे लाडके पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेब. अवघ्या महाराष्ट्र आपला आपल्या कुटुंबाप्रमाणे पूर्ण महाराष्ट्राला त्यांनी सांभाळले. आपण एखाद्या कुटुंबाच्या घटकाची आपण जशी काळजी घेतो तशी पूर्ण महाराष्ट्रभर जे काळजी घेतात ते आपले पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब. आपल्याला अनेक उदाहरणं देता येतील. मुख्यमंत्री असताना आपल्याला माहिती आहे इरशाळवाडी जी दुर्घटना घडली, अनेक घरं पूर्ण त्या गावं त्यामध्ये उद्ध्वस्त झाली, पूर्ण गाडून गेली. लहान बाळकं, जनावरं, गुरं सुद्धा त्या भरावाखाली दाबली गेली. या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब होते. यांना आपण संवेदनशील मुख्यमंत्री का म्हणतोय? तर कुठल्याही मनामध्ये किंतु मंतू न ठेवता मी हा महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख आहे, मला त्यांच्यासाठी काहीतरी मदत करता ते मी केली पाहिजे. आपल्या जीवापाची पर्वा न करता आपल्या असणारे जे का प्रोटोकॉल असणारे जे का अंगरक्षक होते त्यांना सुद्धा सोडून त्या इरशाळवाडीच्या अगदी टोकापर्यंत एकमेव गेलेले आपल्या असतील ते माननीय एकनाथजी शिंदे साहेब. त्यानंतर त्यावेळी जी मदत करता ती केली, परंतु ही पुन्हा घरं मी उभी करेन आणि तो त्यांच्या मनामध्ये ध्यास घेतला आणि बघता बघता ती इरशाळवाडी पुन्हा आहे तशी उभी राहिली. आणि त्या घरांवर देखरेख करायला कोणाला पडलं असेल? आपल्याकडं जे मागे माजी आमदार होते पांडुरंगजी बरोरा, यांना ही जबाबदारी दिली का ती घरं अगदी पद्धतशीर झाली पाहिजे, चांगल्या प्रकारे त्यांना दर्जा मिळाला पाहिजे, तू मला रोजच्या रिपोर्ट दे. पांडुरंग बरोरा 2-3 दिवसामध्ये जायचे, इरशाळवाडीला जायचे आणि त्या त्याप्रमाणे ती इरशाळवाडी तयार झाली. आपल्याला माहित आहे कोल्हापूरमध्ये पूर परिस्थिती आली होती, कोण जायलो आपल्याला माहिती आहे. पूर परिस्थितीमध्ये जाणं हे खायचं काम नसतं, आरोग्याची काळजी घेणं, तिथे असणारे दुर्गंधी पसरलेले असताना अशा परिस्थितीमध्ये आपले मुख्यमंत्री सुद्धा तिथे गेले, बोटीमध्ये फिरले आणि वस्तूची पाहणी करून त्यांना पाहिजे ती मदत केली. अशा अनेक तुम्हाला उदाहरण देता येईल. आता परवा काश्मीरमध्ये जो पुलगाव हल्ला झाला, तिथे कितीतरी लोक मारली गेली. साहेब थांबले नाही, साहेब इथून गेले काश्मीरला. तिथे जे लोक अटकले होते त्यांना सुद्धा त्यांनी सुखरूप आणलं. आणि आपला माहिती म्हणून सांगतोय का जिथे जे अतिरेकी फायरिंग करत होते, लोकांना मारत होते, निष्पापाचा बळी घेत होते, त्यावेळेस तिथे टुरिस्टमध्ये काम करणारा असणारा एक मॉमिडन माणूस होता, त्यांनी त्या अतिरेक्यांना अडवायचं काम केलं. परंतु ते अतिरेकी असताना जातपात नसते, दुसऱ्या अतिरेक्यांनी त्या गोळ्या घातल्या. परंतु आपले संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे पाहिलं त्यांनी बघितलं नाही, ते स्वतः त्याच्या घरी गेले, त्याच्या घराचा संपूर्ण घर त्यांना उभा करून दिला, नव्हे तर त्यांना 5 लाख रुपये त्या घरापर्यंत मदत केली. असा एकमेव संशय मुख्यमंत्री असतील ते आपले एकनाथजी शिंदे साहेब. आपल्याकडचे उदाहरण सांगतोय मी, मागे तलपड साहेबला माहिती आहे, कसाऱ्याचा एक शिवसैनिक ज्यावेळेस आपल्या पक्षामध्ये विभागणी झाली तेव्हा मातोश्रीवर तो गेला होता, उद्धव साहेबांना भेटायला गेला होता. तिथे गेल्यानंतर त्यांच्या दारात त्याला अटॅक आला, त्या अटॅकमध्ये तो वारला गेला. आपण त्यांना फोन केला, तिथं बघितल्यानंतर सुद्धा त्यांना मदत सुद्धा साहेबांनी केली आणि आम्हाला लोकांनी सांगितलं तुम्ही त्यांच्या घरी जा. आम्ही त्यांच्या घरी गेलो. अरे ताई आपणच फोन केला ना, हो अरे ताई आपणच फोन केला, तुमचा विषय तो. हा, पाटील साहेबांनी स्वतःच्यामध्ये लक्ष घातला, त्या मृताला 5 लाख रुपये रोख दिले, त्याच्या मुलाबाळांचं शिक्षण केलं. आहे का ती मुलगी? हे काम करणं एखाद्या साध्या माणसाचं काम नाही. तुम्हाला माहिती आहे अनेक वेळा असे प्रकार घडलेत. साहेबांचा ताफा पूर्ण महाराष्ट्रावर फिरत असतो, रस्त्यामध्ये कितीही जरी त्यांना काम असलं, रस्त्यामध्ये कोणाचा ऍक्सिडेंट झाला, गाडींचा ताफा तात्काळ ते थांबला जातो. आपल्या ताफ्यातलीच गाडी त्या जखमीला घेऊन हॉस्पिटलपर्यंत नेण्याचं काम ते करतात. त्यावेळेस आपल्या पुढे आपल्या काम करायचं का होईल हे कधीच त्यांनी विचार केला नाही, ताफ्यातली गाडी ते पाठवून द्यायचे. अशा प्रकारे नाही नाही ती कामं आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी किंवा आपल्या पक्षप्रमुखांनी केलेली आहेत. इथलंच उदाहरण सांगतो, एक आसनगावच्या वेळेस इथे खूप ट्रॅफिक व्हायची. पाटील साहेबांनी फोन केला शिंदे साहेबांना, मुख्यमंत्री साहेब तेव्हा होते ना साहेब, पाटील साहेब त्यांना घेऊन आले आसनगावच्या त्या ब्रिजवर, वाशिंदच्या ब्रिजवर. ट्रॅफिक 2-2 4-4 5-5 तास थांबत होती. गरोदर माता असतील, महिला असतील, त्यांची अवस्था काय होती आपल्याला माहिती आहे. स्वतः साहेब येऊन त्या रस्त्यांची पाहणी केली, ताबडतोब तात्काळ त्यांना कामाला लावले. दोन्ही आता ते अंडरपास तुम्हाला इथे एकदम एकदम व्यवस्थित होऊन गेले. बोलता बोलता मी सहज बोललो, साहेब पुढे आसामच्या रेल्वेचा ब्रिज अजूनपर्यंत होत नाही. पाटील साहेबांनी सांगितलं, साहेब पुढे चला. त्यांना माहीत नव्हतं. साहेब बोलले, अरे पुढे कुठे? साहेब बोलले, इथे ब्रिज आहे आसनगावचा, रेल्वेचा ब्रिज येतो, अजून होत नाही. आमच्याबरोबर साहेब आले, त्या रेल्वेच्या अधिकाऱ्यांना ताबडतोब बोलून घेतला आणि दम दिला, रोजच्या रोज मला तुमच्या कामाचा अपडेट पाहिजे. जर तुम्ही 2 का 3 महिन्यांनी मागून घेतले, जर केला नाही तर तुमच्यावर मनुष्य गुन्हा मी दाखल करीन. अशा प्रकारे तंबी दिली आणि आज तो रस्ता ब्रिज सुद्धा चांगला झाला आणि रस्त्याची वाहतूक ही थांबली गेली. अशा प्रकारे ज्या पक्षाचे प्रमुख आहेत, तुम्ही आम्ही विचार करा, असा कोण नेता हो या महाराष्ट्रामध्ये? कधी त्यांनी स्वतःची प्रायव्हसी कधी बघितलीच नाही. मुख्यमंत्री असताना आपला माहिती आहे 17 ते 18 ते काम करत आहे आणि त्यांच्याच या नावाने पुन्हा या महाराष्ट्रामध्ये इलेक्शन लढलं गेलं. सगळ्यांना माहिती आहे का आपल्याबरोबर आमदार पहिले किती होते? सगळ्यांना वाटत होते आलेले आमदार ते येवत अशी लोकांची भावना होती विरोधकांची, परंतु त्याच्यापेक्षा किती पटीने आकडा आपला वाढला आणि पुन्हा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नावाने पुन्हा महाराष्ट्रामध्ये भगवी लाट आली आणि पुन्हा महाराष्ट्रामध्ये आपली सत्ता आली. सगळ्यांना वाटत होतं साहेब मुख्यमंत्री होतील आता, आणि साहजिक असते ज्याच्या नेतृत्वात लढतोय त्याचं नाव पुढे असतंच, परंतु पुन्हा मुख्यमंत्री त्यांना केलं नाही, साहेब थांबले नाही, नाराज झाले नाही. पुन्हा साहेबांनी शेवटी सत्ता येते जाते, सत्तेची माज कधी नसली पाहिजे. साहेबांनी जेव्हा साहेबांना मुख्यमंत्री नाही केलं, साहेबांनी स्वतःहून घरून फोन केला, अमित शाह साहेबांना फोन केला, आपल्या पंतप्रधान साहेबांना फोन केला आणि तुम्हाला जो पडतो निर्णय घ्या. कधी सत्तेसाठी रागवले नाही, रुसले नाही, फुगले नाही. ज्या ज्याप्रमाणे पक्षाची शिस्त आहे, वरिष्ठ निर्णय मानण्याचा सांगायचा उद्देश एवढा आहे का मुख्यमंत्री मला केलं नाही म्हणून साहेब रुसून बसले नाही. आता आपल्या सर्व लोकांना माझी विनंती आहे, आता खऱ्या अर्थाने जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं निवडणुका जाहीर झाल्या आहेत. 2-3 महिन्यामध्ये इलेक्शन आपल्याला उमेदवारी भरावी लागेल. आता गटरचना झाली, बऱ्यापैकी गटरचना झालेली आहे. कोण म्हणत असेल यांनी केली त्यांनी केली, अरे गटरचना केली असेल, गावं उलटी पालटी केली असेल, गावातली माणसं तर आपली आहेत ना, बरोबर नाही? माणसं तर आपली आहेत. म्हणून सर्वांना विनंती करतोय, माझं एक आसनगावचं उदाहरण आहे, कुठे सगळ्या आसनगावची मंडळी आमच्या पक्षात या, आमच्या पक्षात या, आमच्या पक्षात या. अनेक लोकांनी त्यांना आग्रह केला, त्यांच्या घरी जायचे, मागे फिरायचे, किती किती लाख त्यांनाच माहीत, 50 लाख किती रे, 50 लाख, 60 लाख, 70 लाखाचा. अरे हे काय हा का व्यवहार आहे काय? अरे तुमची मतं बी पडली पाहिजेत ना. जर महाराष्ट्र मुख्यमंत्र्यांना अख्खा महाराष्ट्र मानतोय तर आसनगावले का म्हणून नाही? कारण आसनगावची घडण अशी आहे, ते पहिले शिवसैनिक, आसनगाव आणि कसारा ही आमची तेव्हाची जी ओळख होती शिवसेनेची. आसनगाववाल्यांनी कधी पैशाला भीक घातली नाही, अख्खा आसनगाव आपल्या शिवसेनेच्या पाठीशी आहे, मग कशाला लागतो पैसा?
पैशाने सगळ्या विचार विचार घेत नाहीत. पैशानी स्वतःचे विचार विकले जात नाहीत. ज्यांना बाळासाहेबांचे विचार पडले, दिघे साहेबांचे विचार पडले, ते विचार कसे काय सोडतील? पैसा म्हणजे सर्वस्व नसतो. अनेक वर्ष आपण इलेक्शन लढलो ना, जो जरा 15-20 वर्ष शिवसेने शहापूर तालुक्यामध्ये एकदाही सत्ता गेली नाही. पहिल्यांदा निवडणुका झाल्या ग्रामपंचायतच्या, त्यावेळेस आपण 33 सरपंच डायरेक्ट साहेब घेऊन गेलो होतो आपण मुख्यमंत्र्यांच्या भेटीला. असा सर्वसामान्य मुख्यमंत्री डायरेक्ट सरपंच लोकांना भेटला. त्याच्यानंतर पुन्हा एक टप्पा आला, त्यातही आपण चांगल्या प्रकारे यश घेतलं. आणि ज्यावेळेस प्रवेश घेतला, मला त्यावेळेस सुद्धा प्रकाश किती 27 का 28 सरपंचांनी पुन्हा प्रवेश घेतला. मग या शहापूर तालुक्यात ताकद कोणाची? माझी सर्व शिवसेना विनंती आहे, आता खरी आपली इलेक्शन आहे. आपल्या इलेक्शनमध्ये हे आमदारकी होऊन गेली, खासदार होऊन गेली, आता आपल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची ही निवडणूक आहे. एकूण उमेदवार आपले किती असतील? 45, 30 पंचायत समितीला आणि 15 जिल्हा परिषदला. त्याच्यामध्ये आरक्षण असेल, कदाचित निम्मे निम्मे असतील, त्यांच्यात पुन्हा महिला असतील, पुरुष असतील. विचार करा, आज आमच्या बरोबर आपल्याबरोबर निलेश सांबरे साहेब आहेत. तिकीट कोणाला एकाच मिळणार आहे. आता जसे पैसे व्यवहार घेणार त्यांना उमेदवार कोणाला नाही आहेत. फक्त आणि फक्त प्रत्येक गटामध्ये 5-5 6-6 7-7 उमेदवार जे आहेत ते फक्त आपल्या शिवसेनेकडे आहेत. समोरच्यांची चाचपणी सुरू आहे. नावं घ्या, मी एक दिवशी बोललो सर, तुम्ही सांगा ना मला 35 नावं 45 नावं सांगा तुमची कोण आहेत, सांगता आली नाही दोघांना पण. ठीक आहे, आपली युती होईल नाही होईल ते आमचे वरिष्ठ ठरवतील, परंतु युती झाली तर आपल्या युतीचं काम करावं लागेल. आणि युती जर नाही झाली तर 30च्या 30 पंचायत समिती आणि 15च्या 15 जिल्हा सदस्यांची आपली यादी तयार आहे. त्याच्यामुळे निर्वाध या तालुक्यावर आपला भगवा फडकेल, परंतु आपण आदेशाचे पालन करणारे शिवसैनिक आहोत. कदाचित जे काय मागे इथेच बरेचसे लोकांचे मेळावे झाले, स्वतंत्र लढण्याची त्यांची तयारी आहे. मी बोलतो खूप चांगलं आहे. जे तू प्रत्येक म्हणतो माझ्या 14 सीट येतील, कोण बोलतो माझ्या 15 सीट येतील. आता मला विचारला तुमच्या किती सीट येतील, आता त्यांच्या किती सीट येतील त्याच्यावर मला तर त्यांनी जर सगळ्या सीट घेतल्या तर माझ्या किती सीट येईल? माझा पक्ष कुठे मग? माझ्याकडे एक पण सीट येणार नाही, सगळ्या तुमच्या सीट. पण तुम्ही लढा, सगळ्या सीटवर लढाई तयार ठेवा आणि लढून दाखवा, आहे का नाही? पण आज तुम्हाला सांगतो, निलेश साबळे साहेब आपल्या बरोबर आहेत. जर आपण स्वतंत्र लढलो तर 14 ते म्हणतात 14 येतील, पण मी सांगतो आपल्या 15च्या 15 सीट लागल्याशिवाय राहणार नाही.
कारण आपण रस्त्यावर काम करणारी माणसं आहेत. आपला नेता जर लोकांवर मध्ये एवढा जर काम करतोय तर त्यांचे आपण शिवसैनिक आहोत हो. आपण मागाशी माझा फार वावभाव केला, मी का उपकार नाही करत. शिवसैनिकाचं काम करणं हे असणाऱ्या नेत्याचं कार्यकर्त्याचं काम आहे. मी तुमच्यावर उपकार करत नाही. जर आपला नेता जर काम करतोय, मी काम करतोय, मी त्याबद्दल मी काय तुम्हाला देत नाही. आपला माहिती आहे शिवसेना ज्यावेळेस आपली उदयास आली, बऱ्याच गोष्टी होत गेला. अनेक लोकांना वाटत होतं, काही तर लोक मला बोलत यांच्या मागे माणसंच नाही हो, यांचा पक्षच ठिकाण, असे मला बोलणारे लोक होते, चिरवळ लोक आहेत. पण आज मी कोणाचीही कुस्ती घ्यायला तयार आहे, तयार सांगून राहा, कोणी पण असू दे. पहा हे हॉल बघा, लोकांना भाड्याने लोकांना लागतात. हे बघा स्वयंभू, ते सगळे कार्यकर्ते आहेत. आणि ज्यावेळी सांबरे साहेब आपण मेळावा लावू ना, साहेबांना घेऊन येऊ, तो अभूतपूर्व मेळावा होईल. मी जास्त वेळ घेणार नाही, खूप काय बोलायचं आहे मला. ही पहिलीच मिटिंग आपली आहे. सांबरे साहेब आहेत. एकदा मळेव गटामध्ये मुसईच्या साहेब लोकांनी बहिष्कार टाकला होता. आमचा गाव मळेव गटामध्ये आला पाहिजे. आणि त्यावेळेस साहेबांनी त्यांना शब्द दिला, तुम्ही वोटिंगला जा, पुढच्या वेळेस तुमचा गाव हा मळेगाव गटात घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि सर्वांच्या सेन सांगतोय, आज तो गाव मळेगाव गटामध्ये मुसाई आलेला आहे. ही आपली शिवसेना दिले शब्द पाळणारी शिवसेना आहे. माननीय प्रकाश पाटील असतील, हाक मारा, धावले. इथे मागे या गुजराती बागेमध्ये पूर्वप्रस्ती झाली होती, आम्हालाही माहीत नाही हो कधी आले ना सुरुवात केली, मग मला सांगितलं मी आलोय. ही शिवसेना आहे, नावाटी कधी काय कोणी करत नाही. त्यांना आपण पॅकेट वाटले, काही रोख रक्कम दिली, हे सगळे आपण करतो ना, हे आम्ही आज सांगतो उपकार म्हणून करत नाही, हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो. आम्ही नेते आहोत ना, तुमच्या जीवावर आम्ही नेते आहोत, आम्ही बसतोय तुमच्या जीवावर आहोत. आता आम्ही नुसते बसून भाषण करू शकतो का? आम्ही या खुर्च्यांशी बोलू का? ही असणारी आपली शिवसेना आहे, ही माणसातली शिवसेना आहे. आम्ही गरीबातला गरीब असू दे, श्रीमंत श्रीमंत असू दे, त्याच्याही मताला तेवढंच, गरीबाच्या मताला तेवढीच व्हॅल्यू आहे आणि श्रीमंताचा अदानी असला तर त्याच्या मताला एकच किंमत आहे, एकच मत त्याचं आहे. म्हणजे आमच्या समोर सर्व मतदार सारखे आहेत. कुठेही जातीपातीचा उच्च आणि नीचचा भय करत नाही आम्ही. म्हणून तुम्हाला मी सांगतोय, सर्वांना विनंती आहे, तिकीट कोणाला मिळू दे. आपण म्हणतो आता उद्या जनरल आहे, माझी इच्छा असेल, आमची कोणाची इच्छा असेल, तिथे आदिवासी झाला, पण तो आदिवासी नाही, तो उमेदवार आदिवासी समजून तुम्ही दुर्लक्ष करू नका. आपल्या जर सत्ता असेल तरच शहाणपण येते. बरेच लोक बोलतात सत्तेवर शहाणपण नसतो. मगाशी प्रकाश तुला मगाशी बोललो मी, लाडू असता या तालुक्यामध्ये जे काय अधिकारी लोक आहेत, मला तर अजून कधी अडचण नाही आली का आपलं काम ते ऐकत नाही. त्यांना माहिती आपला कचरा कसा येतो, त्यांना ऐकलंच आहे. सत्ता आमची आहे, मुख्यमंत्री आपले शिंदे साहेब आहेत आणि महाराष्ट्राचे एक पक्षप्रमुख आहेत, ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. एकही अधिकारी आपल्याला नाही बोलायची कोणाची हिंमत नाही. तो पोलीस स्टेशन असू द्या, तहसीलदार असू द्या, BDO असू द्या आणि कोणी असू द्या. आणि जर कोणाचा ऐकत नसतील तर आम्हाला सांगा, त्यासाठी मिटिंग लावायची गरज नाही, आपण त्याची चांगली करू मिटिंग. एवढी हिंमत आपल्यामध्ये आहे ना. अरे आपण शिवसैनिक आहोत, आपल्यावर केसी नसतील, आंदोलन नसतं, आपण कसं शिवसैनिक? ते तर आपलं मेटल आहे. एक केस आपल्या इथे मेडल असतो तो, त्यात काय विशेष आहे? नेहमी गुलाब पाटील सांगतात, मी टपरीवाला होतो, कसा झालो मी आमदार, त्यांनी सांगितलं. इथे आपण सगळेच होतो ना, मी एका लिबडीत कामाला होतो. अनेक संघर्ष झाले. संघर्ष करणं हा शिवसैनिकाचा धर्म आहे. संघर्ष काय आहे का नाही? झाले पण ना केशी काय मिळेल? जर केशी जर घेतलं आपलं आपली ओळख तीच आहे ना. त्याच्यामुळे कधीही अधिकाऱ्यांना फोन केला तर मला असा एकही अधिकारी नाही का तो आपला ऐकत नाही. आणि जर ऐकत नसेल तर आहेत ना पोलीस आपल्याला, तुला काय अडचण नाही मला सांग. परंतु जर सत्ता आपली आहे तर सत्तेतले आपण असणारे अधिकारी आपल्या सत्तेचे असते ना, त्यांना आपण ऐकत आहे. ठीक आहे, एखाद गोष्ट असते नसते तर सोडून जातो विषय. ते नाही केलं तर आपण SP ना फोन करू. एक मॅटर आमचा आहे पेंडिंग, शेवटी SP ना फोन करावं लागेल. आता आमची दोघांची चर्चा आहे साहेबांची. म्हणून तुम्हाला मी सांगतोय, कोणालाही घाबरायची गरज नाही. शिवसैनिक हा लढवाई असला पाहिजे, परंतु तो सच्चा असला पाहिजे, तो कडवा असला पाहिजे आणि लोकांची कामं करणार असला पाहिजे. सर्वांना माझी विनंती आहे, इलेक्शन येतील जातील, आता खरी वेळ आली ते आपलेले. या शहापूरमध्ये आपला रेकॉर्ड आहे, पंचायत समिती अजूनपर्यंत आपली हल्ली नाही. जिल्हा परिषदच्या सीट सगळ्या नंबर वनच्या आपल्या होत्या, आता संपूर्ण 15 या 15 आणि 30च्या 30 पंचायत समिती येतील. यासाठी आपण सगळ्यांनी कामाला लागा. जिथे जिथे अडचण असतील त्या अडचणीला आम्हाला सांगा, आम्ही त्या अडचण सोडू. आणि आता आपण कशातच कमी नाही, कशातच कमी नाही. तुम्ही समजून जा, काळजी करू नका. कोण काय अमुन असेल, मी एवढं देईन तेवढं देईन. अरे पहिले पैसे सगळं होत नसतं ना. हा, त्याला फक्त घ्यायची नाही का इन्कमिंग आवडून कुठे आपला नेता दान धर्म करणारा, सर्वांना उरून पुरणारा आपला नेता आहे आणि त्याचे आपण सर्व शिवसैनिक आहोत. म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, यापुढे आजपासून आपण कामाला लागा. उमेदवार कोण असू द्या, कुठल्या आरक्षण काही पडू द्या, पण आपण सर्व असणारे उमेदवार आहोत हे समजून सगळ्यांनी कामाला लागा, एवढं मी आपल्याला विनंती करतोय. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.